आज आम्ही अखिल भारतीय छावा मराठा युवा संघ इथे ऑफिसमध्ये आलोय. आमचे अ, श्री अ, प्रवीण भाऊ करपे अ, यांना आज पुणे जिल्हा प्रवक्ते पे- अ, प्रवक्ते अ, हे पद नियुक्ती केल्याबद्दल त्यांना अ- अनिल भाऊ मोरे आणि आमच्या सगळ्या महिला आघाडी यांच्याकडनं आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहे.
जय शिवराय, जय छावा. आज अ, अखिल भारतीय छावा संघटनेच्या नगर चाकण येथील नगर परिषदेच्या ग्राम वैभव इमारतीमध्ये असणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यालयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व आमचे परमस्नेही, आमचे मार्गदर्शक अनिल भाऊ मोरे, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष विजय भाऊ कळकर, त्याचप्रमाणे आमचे पाटील महाराष्ट्र वरिष्ठ उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी आणि आमच्या मार्गदर्शिका व छावा संघटनेच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा सुप्रियाताई मुळूक, पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्षा आरतीताई कांबळे, त्याचप्रमाणे खेड तालुका अध्यक्ष शीतल शीतलताई साळुंके, पल्लवीताई नाईक, हे सर्वच जण आज या ठिकाणी मी छावा संघटनेचं पुणे जिल्ह्याचं प्रवक्तेपद सांभाळत असताना, त्याचप्रमाणे खेड तालुका अध्यक्षपद सांभाळत असताना भारतीय जनता पार्टीने माझी चाकण शहर प्रवक्तेपदी माझी नियुक्ती केली आणि हे नियुक्तीपत्र नुकतंच मला राजगुरुनगर येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीचे खेड तालुक्याचे अध्यक्ष शांताराम भाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाने व यांच्या सहीनुसार मला हे पत्र गुजरात राज्याचे गृहमंत्री प्रदीप सिंह जडेजा यांच्या शुभहस्ते देण्यात आले. आणि यावेळी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे विशेष निमंत्रित सदस्य रामशेठ गावडे, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ बुटे पाटील, पुणे जिल्हा उपाध्यक्ष व आमचे परमस्नेही परममित्र आमचे गुरुवर्य चाकणगावचे माजी उपसरपंच कालिदासदादा वाडेकर, उपाध्यक्ष गणेशजी सांडभोर व अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने माझं हे पद देऊन माझा सन्मान केला आणि पक्षाची भूमिका, पक्षाचे ध्येय धोरण, पक्षाची विचारधारा मी या चाकण नगरीमध्ये आणि या संपूर्ण भागामध्ये राबवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करीन आणि सर्वांना बरोबर घेऊन या का पदाचं मी जनतेला लाभ कसा होईल आणि जनतेची कामं होतील या दृष्टीने मी प्रयत्न करीन. आणि आपण या ठिकाणी सर्वजण आलात आणि मला सन्मानित केलं त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, छावा संघटनेचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच अनिल भाऊ की ज्या वेळेला आपली लोक कौतुक तर माझं अनेकांनी दोन दिवसापासून केलं, पण जी आपली जीवाभावाची लोक असतात, जे आपल्या संघटनेची लोक असतात, ज्या वेळेला ते आपलं कौतुक करतात तर त्याचा आनंद खूप वेगळा असतो, वेगळा असतो. आणि तो आनंद आज छावा संघटना आणि रिपब्लिकन पार्टी हे माझ्या जीवाभावाचे सर्व सहकारी आज या ठिकाणी आले, मला सन्मानित केलं. मी खरोखर आपला आभारी आहे आणि आपले आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छावा.